हो बटाटवडे आणि चटणी आणि च्या या खाप गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला माय मुगाचो योकार बरे आज दिसभरात किती जाता ते तुमकां कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आज आम्ही लवकर उठली आज हा लवकर उठले चढ करून कारण की आज मला प्रिनेशाक टिफीन लोक काल उशीर झालो म्हणून सो so, येस yes, प्रिनेशाक स्कुलात मिळत तरी पण हा दिता कमी पडपा नका म्हणून सो <laughs> so, हां तर चला आता हा जेवण करप प्रिनेशाक एक पार्सल मागितलं पळया आता ते आता छान मागून मागून किती मागले हे जत्रेत मिळत आले तरी मग आज हांगा माग स्पेशली मागवले त्याने बरे असा दोन <coughs> दो आयले काळोख झालो या सायडी या सायडीक निवळ असा फटल्यान अस अचानक काळोख ज्लो असा आणि आता पाऊस पडपाची याचे दिनेश दिसतू चढलो तर मित्रांनो हा आणि बाहेर खूप मोठा पाऊस पडता सो आय हा भुर्जी आणि रोटी करप बरे हंगानी आता पीठ मळता पहिली आणि भुर्जी करतले बरे सांज झाली लागून त्या सांचे म्हणजे रातचे जे जेवण असं ते मोस्टली हा शीत बीत असले काय करना अगर नुसत्याचे बी ना भाजी बी असली जर हा रोटी आणि भाजी करता आणि आमच्या सगळे तसेच खाता असे स्पेशली असे काय नका कोणाक सो ते एक बरे असा आणि मला बरे झाले कारण की इतकी गरमी असा नी मित्रांनो आता दिनेशाक हवे सांगलेले असा फॅन लाय म्हणून आता पळया कारण की तो व्हडलो फॅन लायलो नी आ, की आ, वारो वारं म्हटल्यार मेळता पूण ते गॅसूय वतलो नी असे असा सो एक फॅन तो बनता हे किचन मे हांवें पहिली चिंतले रोटी पहिले करू किया ते मी लेट लागून आनी भजी की रोखडी जाता न्ही सो हांगा हांव आता रोटी करता आयज आय माझ्याकडे गावटी तूप ना पूण हांवें सुद्धा त्याचे जुगाड केलं हांव न्ही सनफ्लावर ऑयल घेता दोन तीन मोठे चमचे आणि त्याच्यात न्ही अमूल बटर घालता आणि झाले माझे तूप शॉर्टकट सो अशें हांव करता आणि ते मेल्ट करून ते घालता सो ही माझी ट्रीक असा आयज आम्ही करतात तांतयांची बटर भुर्जी बरे त्या खातीर आमकां हंगा खोलगट पॅन घेतलेलो आहे हावे आणि याच्यात हावे दोन मोठे चमचे तेल घातलेले असा आणि बरोबर एक जे पाच रुपयाचे बटर येता पया ते अख्खे घालता हा आता हे सगळे मेल्ट करून घेपाचे बटर बटर आमचे मेल्ट झाले असा आता आम्ही बारीक चिरलेले हरवे मिरसांगो घालूया हे मिरसांगो चार ते पाच मिरसांगो असा आणि याच्यात आम्ही दोन बारीक चिरलेले टमाट घालूया आता तेही सॉटे करून घेपचे पाव चमच हळद घालूया हंगा हा सात बारीक चिरलेले कांदे घालता आता हे सगळे एकजीव कर तुमच्या चवीनुसार मीठ घालत आणि आता हे सगळे एकजीव करपाचे, आणि बरे सोटे करून घेपचे आणि एक तुमकां हेच्या टिप्स सांगता हांव भुर्जी खातीर न्ही कांदो बरो तरच ती भुर्जी बरी लागता आणि कांदो जर अर्दो कच्चो जाल्यार ती भुर्जी बरी तितली लागना सो आता हांव न्ही झाकण लायता आणि हे वाफेचेर कांदो घेता हांगा हंगा मिनटां मिनटं आसा आणि तुम्ही पळोवंक शकता कांदो शिजलेलो आसा असा पण अजून शिजपा जाय कारण असो सकल सारको जालो न्ही आमचो कांदो बरो शिजलो बरे हांगा हांव अजून एकदा वाफेर काडून घेता कांदो म्हटल्या मागीर जातले आमचे आणि एक जेन्ना तुम्ही हो कांदो वाफेर शिजयता तेन्ना मी मधी चेक करपाचो ना सकल लागू शकता जळू शकता सो मधी मधी पळपे आणि हांगा हांव आतां वली कोथमीर घालता आणि हे सगळे एकजीव करता शेवटचे एकदा झाकण लावून घेऊया पाच मिनिट असा आणि आमची जी कांद्याची किसमूर असा ती आता तयार झाली असा आता हा ही अर्धी किसमूर एका आयदनात काढा आणि बातीची तशीच दवरतले करपाक लागून बरी ही किसमूर आऊक असा आणि आऊ खायना तातयाची काहीच खायना ती, ती तेका लागून टॉपात हांवें स तातीयां फोडलेली असा आता आमी ती किसमुरीत आनी आणि आता फटाफट चमचा चलोवपाचो आसा न करप शकता तेका लागून बरे हंगा तयार असा तात्याची बटर भुर्जी ही भुर्जी तुम्ही पावा वांगडा रोटी वांगडा कशा वांगडा ही खाऊ शकता नक्की ट्राय करून पया, आणि कशी झाली रेसिपी मला कमेंटात नक्की सांगा हो महाराज निदलो रडलो आणि रडलो कित्या <laughs> फनी असा फार की झाले पावस पडलो आईच खूप पडलो मोठ्ठ असो आणि गडगडाले सुरवातीक आणि त्याका दिसले की आता घडगडटा म्हटले समकेच गडगडले त्याका लागून तो म्हाका सांगतालो आऊच्या कुडीतलो कूलर हाड म्हणून आणि लाय हाय म्हटले की त्यांना नका असूल क्या हाय म्हटलं एसी आसा न्ही हे ना खंय ए सी लावू नका कूलरच ला गडगडा ता लागून ता कूलर आशिल्लो आणि त्याच्या वयर तो जो रडलो न्ही शेवटी हॅंगा धरलो निदलो आता सो येस आयचो ब्लॉग असो आशिल्लो बरे आज हांवें बटर भुर्जी केली तात्याची सो so, आय होप तुमकां ती आवडली आसतली आणि खूप बरी झाली आमगेर सगळी सोपली सो so, तुम्ही ही रातची म्हटल्या रातचं शीत बी खायना झाल्या असले करून पया खूप बरी लागता आणि आऊ आमची तातियां खायना लागून तिका फक्त कांद्याची किसमूर दिली हा सो येस so, आय yes, होप तुम्हाला आईच ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळ्या फल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट